नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. तर मित्रांनो, सध्या आपण शंकर पाटील सरांचा वळीव हा कथासंग्रह पाहत आहोत. यातील खेळ ही कथा आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि तुमची मते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग खेळ या कथेला प्रारंभ करूयात. आमची पुतळी गाय व्याली आणि एक पांढरा शुभ्र पाडा तिच्या पोटी जन्माला आला. हे वासरू मोठं देखणं निपजलं होतं, चलाखही होतं. त्याचं अंग मोगरीच्या फुलागत पांढरे फेक आणि मऊ होतं. त्या मौसूद अंगावर एकसारखं हात फिरवत राहावं असं वाटे. आईची नजर चुकून मी हळूहळू गोठ्यात जाई आणि त्या वासराच्या अंगावरून हात फिरवत राही. आम्ही सगळे या पाड्याला रुप्या म्हणून बोलत असू. हा रुप्या जन्माला आल्यापासून मला एक नवा सोबतीच घरात आला होता. सकाळी आई धार काढायला निघाली की या रुप्याला धरून उभं राहायचं काम माझ्याकडेच येई. धारेच्या दोन्ही वेळा त्याला अचूक कळायच्या. हातात भांडी घेऊन आई गोठ्यात येताना दिसली म्हणजे रुपा बसलेला असला तरी टणकन उडी मारून उभा राहायचा. दाव्याला हिसके द्यायचा आणि आपले इवलेसे कान सारखे हलवत आईकडे बघत राहायचा. एवढंही करून कुणी त्याची लवकर दाद घेतली नाही म्हणजे आपली छोटीशी लवलवणारी काटेरी जीभ बाहेर काढून तो हमरू लागे. भूक लागली म्हणजे लहान मूल रडावं तसं. मग आई हसून म्हणायची, बघ कसा कळीचा नारद आहे. रुप्या असा हमरू लागला म्हणजे मीही अस्वस्थ होऊन जाई आणि आईला रागानं म्हणे, आवर की तुझं लवकर. असं कुठं तांदळाला निघालास काय? अगं रुप्याला भूक लागली या, दिसेना व्हय तुला? बरी आहे की भूक भाड्याची. तू कसा सकाळी उठल्याबरोबर चहा करून पितीस? काही केलं तरी आईचं लवकर आवरायचं नाही. ती पायातील चिपाडं बाजूला करी, खाली पडलेलं शेण उचलून पाटीत टाकी. ही पाटी भरली म्हणजे ती उकिरड्यावर नेऊन रिकामी करी. हे सगळं उरकुस्तोवर आम्हा दोघांना काही दम निघायचा नाही. रुप्याची पुढं जाण्याकरता धडपड सुरू होई. मी त्याच्या आडवं जाऊन उभा राही आणि तो बेटा मला ढुसण्या देत राही. बेलाशक माझ्या गुडघ्यावर धडक घाली आणि तरीही मी तसाच आडवा उभा राहिलो तर माझ्या जांगडांतून पलीकडे मान काढून आईकडे आशाळभूत नजरेनं बघू लागे. दारात आलेल्या भिकाऱ्यागत तो असा बघू लागे. मी त्याची मान खाली दाबी आणि तो मला ढुसणी देऊन वर पाडी. आम्हा दोघांची अशी कुस्ती सुरू झाली म्हणजे आई घाबरायची. भराभर सगळं आवरायची आणि आंबुण्याचं घमेलं दावणीत घेऊन ती मला म्हणायची, सोड भाड्याला, बघ कसा अंगावर चालून जायला लागलाय.
मग दाव्यानं पेंड सोडायचा अवकाश की रुप्या आईच्या कासेत घुसायचा. हिसका मारून तो मलाही आपल्यासंग ओढून न्यायचा. एखाद्या रानडुकरागत धडक मारून रुप्यानं कासेत तोंड घातलं म्हणजे त्याची आई भिवून गाबगाब व्हायची. डोळ्यातली बुबुळं न हलवता ती मान वर करून उभी राहायची आणि रुप्या जोरजोरानं ढुसण्या देऊ लागायचा. त्यानं अशी ढुसणी दिली म्हणजे उचकी लागल्यागत पुतळीचं पोट खालवर व्हायचं. माझी आईही घाबरी घट्ट व्हायची आणि रुप्याच्या पाठीत एक धपाटा घालून म्हणायची, अशा काय धडका देतोस, थंड मनाने पी की. पण रुप्या पितपितच खाली वाकायचा आणि पुन्हा जोरकस धडक घालायचा. तो अशा ढुसण्या देऊ लागला म्हणजे आमची आई लटलट कापायला लागायची आणि मला भारी गंमत वाटायची. पाण्यावर घातल्यावर स्वतंत्र एक स्थान रुप्याचं पिऊन टाकलं म्हणजे आई पुढं व्हायची. कासेतनं त्याचं तोंड बाहेर काढू लागायची. पण रुप्या काही लवकर थान सोडायचा नाही. आई त्याला मागं ओढायची आणि तो आईलाच घेऊन पुढं घुसायचा. या रस्सीखेचीनं आई रडकुंडीला येऊन माझ्यावरच खवळायची. आरं तमाशा बघत उभा राहिल्यावानी का राहिलास? दावं वड की मागं. मी मुकाट्यानं दात खाऊन दावं ओढायचो. आई त्याच्या तोंडावरनं थान सोडून घ्यायची. रोज सकाळी सांजचं दोन्ही वेळाला अशी आमची कुस्ती व्हायची. सांजच्या पारी आबा रानातनं आले म्हणजे त्या रुप्याची बारीक सारीक हकीकत मी सांगत बसे. रुप्याही रोज रोज नव्या नव्या खोडी करायचा. कधी तो आपल्या आईचं सड चाटायचा तर कधी माझा गुडघा फोडायचा. कधी आईचं लुगडंच तर कधी दुधानं भरलेली कासंडीच लवंडून जायची. एक का दोन, रोज अशा अनेक कागाळ्या करायचा आणि ह्या ऐकताना माझ्यागतच आबांनाही हसू फुटायचं. रुप्याची अशी एक एक खोडी मी सांगायला लागलो म्हणजे ते हसायला लागायचे. त्यांना मनापासून आनंद व्हायचा. मग आई आबांवर खवळून म्हणायची, हसतासा काय? खोडगुणी निपजलाय पाडं. थोरपणी आसपास फिरकू द्यायचं नाही कुणाला. अशा या रुप्याजवळ मला सबंध दिवस बसून काढावासं वाटे. मला अभ्यासाला बसवून आई जेवण करायला आत गेली की पुस्तक खाली ठेवून हळूच गोठ्यात जाई. रुप्याच्या मौसूद पांढऱ्या अंगावरनं हात फिरवी. अंगाबरोबर असलेली काळी मऊ शिंगं हळूच चाचपून बघे. रबराच्या चेंडूगत ती कोवळी शिंगं आत दाबून मोठी मजा वाटे. मग बसल्या बसल्या त्याच्या कानातल्या गोचड्या काढी. त्याला चाटायला माझे हातपाय देई. असे करण्यात मला भान राहायचं नाही. मी असा रमलो असताना आई एकाएकी आतनं बाहेर यायची आणि माझा कानाचा गठ्ठा धरून मला उठवत म्हणायची, अभ्यास रडला का रं? मी डांबरटपणे उलटून बोले, कान कान सोड माझा, आत्ताच इथं आलोय न्हवं. चल उठ आधी अभ्यासाला लाग. असं गोठ्यात बसून मास्तर पास करणार हाय व्हय तुला.
मग आमची रवानगी पुन्हा सोप्यात होई. मीही काही कमी नव्हतो. सोप्यात बसून हातात पुस्तक घेई आणि बाहेर गोठ्याकडे बघत पाठ असलेली कविता म्हणत असे. आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार. आई आतनं ओरडायची, तेच तेच किती वेळा म्हणतोस, पाठ व्हायला नको का? काय कळतंय तुला अभ्यासातलं? गप पुढं बघून स्वयंपाक कर. खरं तर ती कविता मला चांगली पाठ असायची, पण बाहेर बघून दुसरी म्हणता येत नसे म्हणून मी तीच तीच सारखी म्हणत राही. असा आमच्या अभ्यासावर आईचा खडा पहारा असायचा आणि बळजबरीनं मला दुसरी कविता म्हणावी लागायची. रागारागानं मी पान उलटी आणि दात दाबून बेंबीच्या देठापासून ओरडू लागे, देवाजीचे करुणा केली भाते पिकुनी पिवळी झाली. यावरही आई म्हणायची, मेल्या किती ओरडतोयस, जरा हळू म्हण. काहीतरी भांडणं काढण्यासाठी मला असा चान्स हवाच असायचा. आई असं आतनं म्हणाली की मी हातातलं पुस्तक भिरकावून देई, दप्तर उचकटून टाकी. कोंबड्या नाचून सोपा घाण खावा तशा काळ येई आणि मी भोकाड पसरू लागे. नाही वाचणार जा, काय करणार आहेस माझं, असं म्हणून कोरव्याच्या भोंग्यागत थोडा आवाज काढला की आई बाहेर येऊन माझ्यापुढं उभं राही आणि मला दरडावून म्हणे, तोंड बंद कर, कान किटलं तुझे आवाज ऐकून, अभ्यास रडू द्या, पर तुझा भोंगा आवर आधी आणि जा कुठं जायचं ते. मग शाळेला जाण्याच्या वेळेपर्यंत मी रुप्याजवळ बसून राही. आई दात खाऊन रागानं आमच्याकडे बघायची, पण तोंड उघडून बोलायची नाही. असेच थोडे दिवस गेले आणि एक दिवस मी दुपारच्या सुट्टीला शाळेतनं घरी आलो. दाराला कुलूप लावून आई रानात गेली होती. मला मोठं समाधान वाटलं. तिला रानातनं यायला चांगले दोन तीन तास लागणार होते. मी शेजारच्या काकीजवळनं किल्ली मागून घेतली. आईनं कुलूप काढलं आणि सोप्यातच पाटी दप्तर ठेवून मी गोठ्याकडं धूम ठोकली. माझी चाहूल लागताच रुप्यानं कान टवकारले आणि आपलीशी इवली काटेरी जीभ काढून तो हमरू लागला. मी धावत जाऊन त्याच्या गळ्याला मिठी घातली आणि तोंडाजवळ तोंड नेऊन विचारू लागलो, माझी आठवण होती वैर तुला? करमत नाही वैर भडव्या माझ्या बिगर? अरे माझ्या पिल्ल्या, किती कुरवाळ तेवढं थोडंच वाटायचं. तहान भूक विसरून मी असा रुप्याजवळ बसलो होतो. म्हाडकांचा खंड्या आणि फुटाण्याचा बाब्या रस्त्यावरनं आपल्या घरी निघाले होते. मी त्यांना हटकून म्हणालो, ए खंड्या, अरे बाब्या, आमचा खोंड बघायला या की र, या तुम्हाला दावतो, या की लेकानू. खोंडाचं नाव काढताच खंड्या आणि बाब्या दोघंही गोठ्यात आले. रुप्या आपले पाय दुमडून स्वस्थ बसून पडून होता. परक्या माणसांना बघून त्यानं आपली मान बगळ्यागत वर केली, कान टवकारले आणि सशागत टुकूटुकू तो आमच्याकडे बघत राहिला. मी त्यांना विचारलं, कसा हाय खोंड? खंड्यानं हळूहळू डोळे विस्फारले आणि आपल्या जिभेचा शेंडा नाकाला लावत तो पाड्याजवळ गेला. रुप्या मान वळवून त्याच्याकडे बघत राहिला. तसा बाब्या आपली खाली गळणारी चड्डी वर ओढून म्हणाला, हरणागत चलाख दिसतंय बा, अंग बघ कसं नुसतं मऊ मऊ रेशीम हाय.
असं म्हणून मी पुढे झालो आणि रुप्याच्या अंगाला बोट लावलं तसं त्याचा अंगस्पर्श झाल्या ठिकाणी थरथरलं. मग खंड्या आणि बाब्या दोघंही पुढे आले. आळीपाळीनं त्याच्या अंगाला बोट लावू लागले. अंगाला स्पर्श झाला की भोवरा उठायचा आणि त्याचं नाजूक अंग थरकन थरथरायचं. रुप्याच्या मानेखालचा पोळीचा भाग जाईचा देठागत तांबूस आणि नाजूक होता. मी त्याच्या मानेखाली हात घालून नखांनी खाजू लागलो तसा तो डोळे मिटून शांत पडून राहिला. थंडीच्या दिवसात दहीवर पडावं तसं त्याच्या इवल्याशा काळ्या नाकपुड्यावर घामाचे थेंब उभे राहिले. रुप्या मान लांब करून शांत पडून राहिला तसा बाब्या त्याचं चेंडू एवढं वशीण दोन्ही हातांनी कुस्करू लागला. तोवर खंड्यानं मागच्या दोन्ही तंगडीत हात घातला. त्यासरशी रुप्या टाणकन उडी मारून चारी पायांवर उभा राहिला. खंड्या लांब सरून म्हणाला, काय चपकाळी हाय र. मग बाब्यानी एक चिपाड हातात घेतलं आणि लांब राहून त्याचं टोक त्याच्या पोटाला लावलं. तशी रुप्यानं जागच्या जागी एक धाडकन उडी घेतली. चाबूक फिरवावं तशी शेपटी हलवली. खाली पडलेले कान ताठ उभे राहिले आणि मान वर करून तो हमरू लागला. रुप्या हमरू लागला तशी त्याची आईही हमरू लागली. गळ्यातलं दावं तोडायला बघू लागले. एवढ्यात खंड्यानं हळूच मागनं जाऊन त्याची शेपटी डिवचली. त्याबरोबर रुप्यानं पुढं धडक घेतली आणि दाव्यात पाय अडकून तो कोलमडला. त्याच्या काळ्याभोर मऊ नख्या जोऱ्यानं फाकल्या. पण रुप्या खाली न पडता लगेच अंग सावरून ताठ उभा राहिला आणि आपली काटेरी जीभ बाहेर काढून हमरू लागला. त्याचं लांबसडक अंग बघून खंड्या म्हणाला, हे पळाऊ निघणार बरं का रं. मी अभिमानानं म्हणालो, थोरलं झालं म्हणजे आम्ही याला शर्यतीतच घालणार आहे. अंग बघ की कसं घोड्यावानी हाय ते. त्याचं पाय बी सांगतातच की. ते कसं? नख्या खोबऱ्याच्या वाटीगत गोल आहेत. हे पळाऊ बैलाचेच चिन्ह आहे. बाब्या म्हणाला. पर एक सांभाळलं पाहिजे. रोग्यानं पथ्य विचारून घ्यावं तसं मी विचारलं, काय सांभाळायचं? ह्याला मोठ म्हणा, कुळव म्हणा, अशा कोणच्या औतकामाला जोडून उपयोग नाही. लेका एकटा नांगूर वडल. काय सांगतोस तू? तसं नव्हं. तर मग काय? पळाऊ बैलाला अशा कोणच्या अवताला जोडायचं नसतं. असं व्हय? तर अशा औतकामाचं त्याचं पाऊंड कमी येतो. आम्ही फकस्त मग गाडीचंच काम ह्याला लावू. दुसरा काय उद्योग आहे मला तरी? दिवसातनं दोनदा तीनदा जोडून राऊंड मारणार. पर ह्याला जोड गावाय पाहिजे ना आम्ही. आबा खरसुंडीतनं खोंडं आणणार आहे त्याच्या जोडीला, सुदमुद ह्याच्यागतच. मग खंड्यानं हा रे हा रे करून त्याच्या पाठीवरनं हात फिरवला. तसा बाब्या म्हणाला, किती पळलं रं खंड्या हे? बेजान पळलं बाबा. मी म्हटलं. धार काढायच्या वक्ताला बघाय पाहिजे. काय डुकरागत धडक मारतुया. जरा बाहेर सोडून बघूया का रं? आणि आई आली तर? आणि लगेच आत बांधू की. काय लगेच आई काय यायला लागली व्हय तुझी? आई यायला अजून अवधी होता. तोवर मजा करावी असा विचार मनात आला. मी पुढं होऊन दावं सोडलं आणि आम्ही तिघांनी मिळून बेतानं त्याला दरवाजातनं बाहेर काढलं. मी दावा हातात धरून उभा होतो तवर खंड्यानं त्याच्या शेपटीला हात लावला. तसा रुप्या चारी पायांवर उड्डाण घेऊन उधळला. माझ्या हातातलं दावं सुटलं आणि आम्ही तिघंही त्याच्या मागं लागलो. अरे रुप्या, अरे रुप्या, अशा हाका मारून मी त्याला बोलावत होतो आणि माझ्या सोबती आरडाओरडा करून त्याला पळवत होते. आम्ही कालवा केला की रुप्या शेपटीचा गोंडा पाठीवर घेऊन चारी पायांवर उड्डाण घेई. गल्लीच्या ह्या टोकासनं त्या टोकापर्यंत आणि त्या टोकासनं ह्या टोकापर्यंत रुप्यासारखा पळून खेळू लागला. माझ्या हातातनं सुटलेलं दावं काही माझ्या हातात येईना. अखेर पळून पळून त्याच्या तोंडाला फेस आला. पाय दमून फेंगडे पडू लागले. दगड धोंड्याला त्याच्या कोवळ्या नख्या ठेचाळू लागल्या. एकदा दोनदा पळता पळता तो पुढच्या पायावर धाडकन आपटला. पण आम्ही जवळ जाताच कुत्री मागं लागल्यागत तो पुन्हा उठून पळू लागला. काही केल्या आपल्या गळ्यातलं दावं तो कुणाला धरू देईना. दुपारच्या त्या शांत वेळेला आमचा दंगा उसळला होता. हळूहळू शेजारपाजारच्या बायका रस्त्यावर गोळा झाल्या. आमची काकीही बाहेर आली. आमचा कालवा बघून ती दारातून ओरडून म्हणाली, अरे पोरांनो, त्या बच्च्याला असं पळून मारतास व्हय? अरे काय म्हणून पाठी लागलाय त्याच्या, आणा बांधून इथं. पण आम्ही त्याला धरायला गेलो की तो पुढं पळायचा. काही उपाय चालेना. अखेर सगळ्यांनी मिळून त्याला वेढलं आणि मी पुढं होऊन गपकन त्याचं दावं धरलं. त्याला बेतानं चालवत घरापर्यंत आणलं. खुट्ट्याला बांधून हिरव्या गवताच्या चार काड्या त्याच्यासमोर टाकल्या. पण तोंडाला फेस आलेल्या रुप्या सशागत आम्हाकडं नुसता बघतच राहिला. शाळेची वेळ झाली तसे आम्ही तिघे दाराला कुलूप लावून बाहेर पडलो. भाकरीची कुणालाच आठवण राहिली नाही. शाळेत गेल्यावरही आमचं अभ्यासाकडे लक्ष नव्हतं. रुप्याची करामत आम्ही ज्याला त्याला सांगत सुटलो. शाळा सुटेपर्यंत आम्ही मास्तरांना चोरून ह्या गोष्टी बोलत होतो. शाळा सुटली तशी दहा बारा पोरं आमच्या रुप्याला बघायला घरी आली. आता आई आली होती. तिला सारी हकीकत कळली असेल या भीतीनं मी निम्मा झालो. पण पोरं रुप्याला बघायला येतो म्हटल्यावर पोटातली ती भीतीही मी विसरून गेलो. घरापर्यंत येईपर्यंत मला पोरं नाना प्रकारचे प्रश्न विचारत होती. त्याचा वाण कसा आहे, जवारी आहे का हनम आहे, शेपटी लांब आहे का का आखूड आहे, दोन्ही शिंगांच्या मध्ये महादेवाची पिंडी आहे का, पाठीवर चक्र आहे का, असा अनेक प्रश्न पोरं विचारत होती आणि मी वर्णन करून सांगत होतो. आमच्या रुप्याला कधी बघीन असं त्यांना झालं होतं.
माझ्या आधी ते आमच्या घरापुढे जाऊन उभे राहिले. आई अजून रानातनं आली नव्हती. मी खुशाल होतो. कुलूप काढून आम्ही आत आलो. मी म्हटलं, चला र. आणि पोरांचा लोंढा घेऊन मी गोठ्याकडं वळलो. गोठ्यात आलो आणि माझी छातीच फुटली. रुप्या चारी पाय टाकून आडवा पडला होता. त्याच्या तोंडाचा फेस वाळून गेला होता. भरती ओसरल्यावर किनाऱ्याला फेस वाळावा तशी. त्याच्या तोंडावर माशा घोंगावत होत्या. रुप्या अशी मोठ्यानं हाक मारून मी जवळ गेलो. त्याच्या अंगावरनं हात फिरवला, पण त्याचं अंग थरारलं नाही. त्याच्या अंगावर भोवरा उठला नाही. एवढी सगळी गर्दी भोवतीनं जमा झाली तरी त्यानं मान वळवली नाही, कान टवकारले नाहीत. एका बाजूला वळवलेले त्याचे डोळे तसेच स्थिर राहिले. सशागत टुकूटुकू त्यानं कुणाकडं पाहिलं नाही. मी त्याच्या गळ्यात पडून टाहो फोडला आणि डोळ्यातनं पाण्याच्या धारा वाहू लागल्या. रुप्याला बघायला आलेली पोरं घाबरी होऊन माझ्याकडेच बघत उभी राहिली. तर मित्रांनो, आजची खेळ ही कथा अतिशय हृदयद्रावक होती. शेवटी शेवटी अतिशय वाईट वाटत होते. तुम्हाला ही कथा ऐकून कसे वाटले ते मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आज मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. आपल्या चॅनलवर असंच प्रेम आणि असाच लोभ असू द्यात. धन्यवाद.